दिवे अंजूर गावच्या सरपंचपदी युवा नेते संदीप दिलीप पाटील यांची बिनविरोध निवड. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत दिवे अंजूरची सरपंचपदाची निवडणूक नुकतीच पार पडली. यावेळी या निवडणुकीमध्ये सरपंचपदासाठी संदीप दिलीप पाटील यांचा एकच अर्ज आल्याने त्यांची अध्यासी अधिकारी यांनी सरपंचपदी बिनविरोध निवड केली. संदीप दिलीप पाटील यांची बिनविरोध निवड होता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यावेळी युवा नेते अरुण पाटील, जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य देवेश पाटील, पंचायत समिती सदस्य विकास भोईर, दिलीप शेठ पाटील, लालचंद्र पाटील, विनोद पाटील, माजी सरपंच हनुमान पाटील, गावातील ग्रामस्थ व हितचिंतक पाटील परिवार एकता कमिटीचे सदस्य इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित सर्वांनीच नवनिर्वाचित बिनविरोध सरपंच संदीप दिलीप पाटील यांना गावाच्या विकासासंदर्भात शुभेच्छा व्यक्त केल्या. तर चला पाहूया यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना पाहूया काय म्हणाले नवनिर्वाचित बिनविरोध सरपंच संदीप दिलीप पाटील.
आर.सी. पाटील साहेब जे बाबा, त्यानंतर खासदार कपिल पाटील साहेब, अरुणाल पाटील साहेब, बबलू सेठ, सगळ्यांचा आभारी आहे का त्यांनी ही मला संधी दिली, सरपंच पदावर बसवलं, त्यांच्यामुळं आज मी इथे बसलो आहे. तर गावकीसाठी मी नक्कीच माझा 100% पूर्ण योगदान देईल. जे काय कामं, बरीचशी कामं आता माझ्या सहकारी मित्र आकाश म्हात्रे यांनी तर केलीच आहेत. पुढची बाकीची जी काही कामं असतील ती मी 100% पूर्ण करायचा प्रयत्न करेन आणि जे काय अडीअडचणी असतील ती सगळी दूर करायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
ठरल्याप्रमाणे सरपंचीची आज निवड झाली. सरपंच पदाची आज निवड झाली आणि ठरल्याप्रमाणे एक मताने संदीप पाटील यांची बिनविरोध निवड झाली. मी सर्व मागच्या सर्व सदस्यांना त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की ज्या पद्धतीने आपल्या कमिटीमध्ये ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे या उद्देशाने माननीय श्री आपले खासदार कपिल पाटील साहेब आणि आपले देवेश पाटील यांच्या मागच्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे संदीप यांची निवड करण्याचं आपण ठरवलं होतं आणि त्याप्रमाणेच या ठिकाणी संदीप पाटील यांची आज बिनविरोध निवड झाली. मी खरोखरच आपले माजी सरपंच आकाश पाटील म्हात्रे यांनी पण या ठिकाणी सरपंच पदाची कामगिरी फार चांगल्या पद्धतीने पार पाडली. गावकीच्या बऱ्याचशा समस्या व काही अडीअडचणी त्याही चांगल्या प्रेमाने आणि त्यांच्या बोलणीने, त्यांना जी बोलायची जी त्यांची पद्धत आहे आणि कन्व्हिन्स करायची जी पद्धत आहे फार चांगली आहे. त्यामुळे त्यांनी गावकऱ्यांचं मनही जिंकलेलं आहे आणि त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. खरोखर त्यांनी त्यांचं काम फार चांगल्या पद्धतीने पार पाडलं आहे. तसेच मी संदीप यालाही या ठिकाणी धन्यवाद देतो की सर्वांनी मिळून मिसळून ठरवलं की कुठल्या पद्धतीने किती कालावधी सरपंच आणि उपसरपंचाचा राहील. असंच एक मताने आणि एक आपल्या माननीय श्री खासदार साहेब कपिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतची पुढची कामं त्यांनी पार पाडावी. RC Patil साहेबांच्या आशीर्वादाने आणि खासदार साहेबांच्या आशीर्वादाने या गावकीची कामं बरीचशी ठरल्याप्रमाणे आपले देवेश पाटील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आज बरीचशी कामं पूर्ण झालेली आहेत. बाकीची जी राहिलेली असतील ती कामं ती संदीपनी पाठपुरावा करून ती कामं पूर्ण करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी एकदम खेलीमलीने हा आज सरपंचाचा पदाचा निवड झाली, त्याबद्दल मी सर्वांना आभारी राहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार कपिल पाटील साहेब, आदरणीय आरशी पाटील साहेब, आदरणीय अरुण आर पाटील साहेब, आदरणीय हनुमान पाटील साहेब, सर्व ग्रामस्थ मंडळ, ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी आणि मागच्या 2.5 वर्षात ही ग्रामपंचायत बिनविरोध झाली. ठरल्याप्रमाणे मागचे सरपंच झाले, त्यांनी त्यांचा कार्यकाल भूषवला, चांगल्या पद्धतीने या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली गावाचा विकास केला. मी आज संदीप दिलीप पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो व त्यांच्या पुढच्या वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. व मागच्या सरपंचांनी जसं ग्रामस्थांना व सदस्यांना विश्वासात घेऊन काम केलं, आपले जे गावचे नेतृत्व आहे यांना विचारून काम केलं, तसंच संदीप पाटीलनी पुढे गावच्या विकासासाठी स्वतःही प्रयत्नशील राहिले पाहिजे. आपल्या नेतृत्वाकडेही प्रयत्न करून गावचा जास्तीत जास्त चांगला विकास कसा करता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मी सर्व सदस्य, आजी माजी सरपंचांचं मनापासून अभिनंदन करतो व त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेवा संधी देण्याने बसतात खुर्चीमध्ये. मी त्यांच्या सर्वांचे अभिनंदन करतोय. आज संदीपच्याबद्दल बोलायचं तर त्यांच्या आजोबांपासनं त्यांच्या काका त्यांची खूप इच्छा होती मनामध्ये की आपल्या घराला सरपंचपद मिळावं. आज बरीच वर्षे ते प्रयत्न करत होते. आज तो दिवस आला आणि त्या पाटील कुटुंबाला संदीप पाटीलच्या रूपाने सरपंचपदी दिवे गावचा खुर्चीवर बसलेले आहेत ते. मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी आपल्या गावाचा विकास करण्यासाठी त्यांना काही जास्त त्रास होण्याची काही गरज नाही, करण्याची गरज नाही, कारण त्यांच्या जिल्हा परिषद सदस्यांच्या बरोबर आहेत, कार्यसम्राट खासदार साहेबांच्या बरोबर आहेत. पंचायत समितीच्या माध्यमातून मी त्यांच्यासाठी काय मदत लागली ती करेल. त्यांनी आपल्या गावची सेवा करावी, चांगलं आपल्या कार्यकालामध्ये एक असे काम करावं जेणेकरून आपल्या याच्यामध्ये नाव राहील की या संदीप पाटीलनी या गावामध्ये हे काम केलं, ते काम त्यांनी करावं आणि त्यांच्या राजकीय वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा आपल्या असतील नवीन सरपंचाला.
आज ग्रामपंचायत सरपंच पदाच्या निवडणुकीकरता या ठिकाणी उपस्थित अरुण आर पाटील साहेब, जिल्हा परिषदचे सन्मान्य सदस्य देवेश पाटील साहेब, तसेच आमच्या ग्रामपंचायतील सर्व सहकारी आणि ग्रामस्थ मंडळी. सर्वप्रथम मी ठरल्याप्रमाणे या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंचाचा राजीनामा दिला. त्या जागेसाठी या ठिकाणीच निवडणूक होत आहे, निवडणूक झालेली आहे. सर्वप्रथम नवनिर्वाचित सरपंच संदीप दिलीप पाटील यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आताच पंचायत समिती सदस्यांनी सांगितलं, जिल्हा परिषद सदस्य देवेश पाटील यांच्यामार्फत या ठिकाणी जनसुविधा योजनेतून 2 स्मशानभूमी तसेच मदन काकांच्या गटाराचं काम अपूर्ण आहे, ते टेंडर रिकॉल झाल्यामुळे त्याला उशीर झाला. आचारसंहिता संपल्यानंतर ते काम पूर्ण करण्यासाठी नवनिर्वाचित सरपंचांना आम्ही या ठिकाणी सहकार्य करू. मला सरपंच पदा बसून सन्माननीय नेते RC Patil साहेब आणि खासदार कपिल पाटील साहेब यांनी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचाही ऋणी आहे. तसेच नवनिर्वाचित सरपंच यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.